Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jath नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस सज्ज. माननीय जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली रणसिंग फुंकले. जत शहरात आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने नगर परिषद निवडणुकीच्या तयारी संदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत संघटन बळकटीकरण, प्रचाराची दिशा आणि जनतेशी थेट संवाद कसा साधायचा यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. ही निवडणूक माननीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली आणि जत शहराचे कुटुंब प्रमुख म्हणून माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय मनसूर चाचा खतीब, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या मार्गदर्शनाखाली लढवली जाणार आहे. माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार जत शहराचे कुटुंब प्रमुख म्हणून शहराच्या विकासासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत. त्यांनी ठामपणे सांगितले की आम्ही नगरपालिकेवर तुतारी फडकवून जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा संकल्प केला आहे. ही निवडणूक हा त्यासाठी मोठा टप्पा ठरेल आणि आम्ही त्यासाठी पूर्ण ताकदीने कार्य करणार आहोत. या बैठकीत माननीय मनसूर चाचा खतीब, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व संचालक DCC bank यांनी तालुका स्तरावरील संघटनात्मक घडामोडीवर प्रकाश टाकत कार्यकर्त्यांना दिशा दिली. जिल्हाध्यक्ष माननीय विवेक कोकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सांगली यांनी युवकांची भूमिका अधोरेखित केली. बैठकीस विविध मान्यवर उपस्थित होते. त्यात स्वप्नील शिंदे, शफीक इनामदार, अप्पासाहेब पवार, लक्ष्मण टिमूबाई येडके, मेहबूब गौंडी, पांडुरंग मळगे, अशोक साळे, शरणप्पा अक्की, दीपक हत्ती, डॉक्टर लालू हैदराबादे, सुभाष बिरादार, गणेश माने, कुमार जैनाळकर, बाजी अण्णा केंगार, रुपेश कांबळे, मिथुन सर्जे, प्रकाश पाटील, गणेश पाटील, इम्रान गौंडी, BR Patil sir, Shankarrao Gaikwad, Santosh Bhandare, Aslam Hujare, Basavaraj Algur Maharaj, Papa Hujare आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीतील ठळक मुद्दे: प्रभागनिहाय बूथ जबाबदाऱ्यांचे वाटप, घराघरात जनसंपर्क अभियान सुरू करण्याचा निर्णय, युवक कार्यकर्त्यांसाठी विशेष प्रशिक्षण व संवाद सत्र, स्थानिक प्रश्नावर आधारित जाहीरनामा तयार करणे. जत तालुका माननीय जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली व माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली एकसंघपणे आगामी निवडणुकीसाठी सज्ज झाला आहे. पक्षात नवचैतन्य सज्ज झाला आहे. पक्षात युवकांचा जोश आणि ठोस नियोजन यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यश निश्चित मिळवेल असा विश्वास बैठकीत व्यक्त करण्यात आला.